नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. सगळ्यात आधी गळपट्टी तयार करून घेऊयात. इथे मधोमध मी शिलाई मारलेली आहे, जादाचं कापड कापून टाकलेलं आहे आणि त्याला साईडने व्यवस्थित दुमडून देखील घेणार आहे. या ब्लाऊज पीसला एकाच साईडला काठ होता, त्यामुळे पाठीला आणि हाताला काठ ॲडजस्ट करून ही ब्लाऊज डिझाईन मी तयार केलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे काठ काढलेला आहे आणि मला त्याचे पॅच तयार करायचे आहेत गळ्याभोवती लावण्यासाठी. व्यवस्थित कटिंग करून घेतलं आणि ते पॅच तयार करण्यासाठी जोडून घेतले, त्याला दाब शिलाई देखील देऊन घेतली. अशा प्रकारचे पॅच तयार करताना जसं ॲडजस्ट होईल कापड तसं आपल्याला काठ जोडत जावा लागतो. इथे काठ तयार पॅच मी ठेवून कॅनव्हास पेपरचे कट करून घेतला काठ आणि त्यात जरा काठ कमी पडत होता तिथे तो तुकडा छोटासा काढून त्याचा जोडून घेतला, त्याला दाब शिलाई देखील देऊन घेतली. आता दोन्ही काठ मी पॅच तयार करून घेणार आहे. कॅनव्हास पेपर त्यावर ठेवला, बाजूने शिलाई देऊन घेतली. इथे आपण इस्त्री करू शकतो किंवा कट्स देऊन डायरेक्ट इस्त्रीने असे वळवून घेऊ शकतो. इथे जादाचा कापड कापला आणि नॉचेस देऊन इथे व्यवस्थित दुमडून घेऊन पॅच तयार करून घेतलेत. हे दोन बाजूला दोन गळ्याच्या भोवती काठ येणार आहेत. त्यानंतर मी नेहमीप्रमाणे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेणार आहे. सगळीकडे चारही बाजूने शिलाई द्यायची आहे. त्यानंतर जादाचं कापड कापून टाकायचं आहे. मधोमध कट्स देऊन घेतलेत, रेषाही आखून घेतली आणि तयार केलेली गळपट्टी ठेवून देखील घेतली. यानंतर मार्किंगप्रमाणे शिलाई देत ती शिलाई पूर्ण करून घेतली. जादाचा भाग इथे मी कापून टाकला. हा भाग आपण हुक लुक पट्टीसाठी वापरू शकतो. त्यानंतर कॉर्नरला व्यवस्थित कट्स देऊन घेतले, गळा पलटवून घेतला आणि दाब शिलाई द्यायला सुरुवात केली. साधा सिंपल असा ब्लाऊज आहे. जर असे कॅनव्हास पेपरवर पॅच वर्क वगैरे केलेले आपण पॅच लावले आपण स्वतः तयार करून तर अगदी परफेक्ट असे गळे येतात. इथे मी टक्स आखून घेतलेला आहे 4.5 इंचाचा, त्याला डबल शिलाई देखील देऊन घेणार आहे.
नेहमीप्रमाणे काठ सरळ पाठीला कमरेकडे न लावता इथे वेगळ्या प्रकारे मी काठ लावलेला आहे. इथे मी लेस घेतलेली आहे मण्यांची, ती गळ्याच्या भोवती अशी लावून घेतली. जादाची लेस कापून टाकली. मणी तुटून पडणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. आणि हे पॅच मी इथे लावलेले आहेत. नेहमीप्रमाणे फक्त कमरेला काठ न लावता इथे असा साईडने काठ लावलेला पण ब्लाऊज छान दिसतो. डबल शिलाई घालून घेतली, दोन्ही साईडने शिलाई घालून घेतली. आता इथे दुसरा काठ देखील मी तसंच लावून घेतला आणि हा आपला गळ्याची डिझाईन आपली तयार झालेली आहे. त्यानंतर स्लीव्जला मी थोडासा काठ ठेवलेला, अशा प्रकारे त्रिकोणी पॅच मी तिथे तयार करून लावणार आहे काठाचा. त्यामुळे असं त्याचं मार्किंग करून शिलाई करून कट देऊन घेतला आणि हात उलटवून घेतला. आता मी डायरेक्ट शिलाई देणार नाही आहे, तर पॅच रेडी तयार करून घेणार आहे. इथे काठाचा छोटा तुकडा, कॅनव्हास पेपर आणि अस्तर हे जोडून घेतलं मी इथे. त्रिकोणी पण जरा गोलट शेप असा मी देऊन घेतलेला आहे. जादाचं कापड कापून टाकलं, पॅचला मार्किंग करून घेतलं आणि अशा प्रकारे हळूहळू शिलाई देऊन घेतली. जर काठ पुरत नसेल तर अशा प्रकारे आपल्याला हाताला काठ लावून स्लीव्ज डिझाईन करता येते. इथे नेहमीप्रमाणे मी ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. स्लीव्ज तयार करून इथे घेतलेले आहेत. जादाचा भाग कापून घेतला, नेहमीप्रमाणे ब्लाऊज शिवला आणि ब्लाऊजचा लुक आपण ह्या व्हिडिओत पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.